शिवसेनेमध्ये झालेल्या अभूतपूर्व बंडखोरीनंतर जवळजवळ दीड वर्षांनी अपात्रतेचा निकाल आज येणार आहे. यामध्ये एकनाथ शिंदेकडचे आमदार अपात्र होणार की ठाकरेंकडचे आमदार अपात्र होणार की दोन्हीकडचे आमदार अपात्र होणार नाहीत हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. पण चाळीस आमदार शिंदेसोबत गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले तरी उद्धव ठाकरेंसोबत शेवटपर्यंत राहिलेले ते सोळा आमदार नक्की कोण आहेत? आणि महत्वाचं म्हणजे ठाकरेंकडे सोळा आमदार असतानाही शिंदे गटाने याचिका ही चौदा आमदारांच्या विरोधातच केलेली आहे. तर ते दोन आमदार नक्की कोण आहेत जे अपात्रतेच्या यादीतनं वगळण्यात आले, त्यांना का वगळण्यात आले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत शिवसेनेचे आमदार निवडून आले होते छप्पन्न. त्यातले आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानं ही संख्या झाली पंचावन्न. मात्र बंडानंतर चाळीस जण एकनाथ शिंदेसोबत गेले आणि ठाकरेंसोबत पंधरा आमदार राहिले. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये अंधेरी पूर्वची पोटनिवडणूक झाली आणि ठाकरेंकडून मशाल चिन्हावरती निवडणूक लढवलेल्या ऋतुजा लटके विजयी झाल्या. त्यामुळे शिंदेकडचा आकडा झाला चाळीस आमदारांचा आणि ठाकरेंकडचा आकडा झाला सोळा आमदारांचा. पण अपात्रतेची टांगती तलवार असणारे ठाकरेंकडचे चौदा जण आणि अपात्रतेच्या यादीत नसलेले ते दोन आमदार कोण? या आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ न सोडण्यामागे नक्की कोणती कारण आहेत? या आमदारांच्या यादीतलं पहिलं नाव आहे ते सुनील राऊत यांचं. नैतिकतेचं दडपण असणारं नाव म्हणजे सुनील राऊत. विक्रोळीतनं सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले सुनील राऊत हे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे बंधू आहेत. आपले बंधू शिवसेनेचा किल्ला लढवत असताना बंडखोर आमदार बंडखोरीसाठी संजय राऊत यांना जबाबदार धरत असताना सुनील राऊत यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहणं हे स्वाभाविक आहे. यामधलं दुसरं नाव आहे ते नितीन देशमुख यांचं. eknath shinde बंडखोर आमदारांसोबत सुरतला गेल्यानंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव होतं ते म्हणजे नितीन देशमुख यांचं. त्यांच्या पत्नीने देशमुख हे बेपत्ता असल्याची तक्रार केली होती, त्यात त्यांना हार्ट अटॅक आल्याची बातमीही आली. मात्र दोनच दिवसांनी देशमुख हे महाराष्ट्रात परतले. त्यांनी आपल्याला जबरदस्ती तिकडे नेल्याचा, अटॅक आल्याचा बनाव रचल्याचा आरोप केला. देशमुख हे अकोल्यातल्या बाळापूर मतदारसंघाचे आमदार असून ही त्यांची आमदारकीची पहिलीच टर्म आहे. यामध्ये तीन नंबरला आहेत ते कैलास पाटील. धाराशिवचे कैलास पाटील हे सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच आमदार झाले. शिंदे गटातले आमदार हे सुरतला जात असताना आपण लघुशंकेचं कारण सांगून तिथून सुटका करून घेतली आणि कधी चालत तर कधी ट्रक मधून मुंबई गाठली आणि उद्धव ठाकरेंना भेटलो आणि आता आपण त्यांच्यासोबतच राहणार आहोत असं कैलास पाटील यांनी त्यावेळी सांगितलेलं. यामध्ये चौथा नंबर आहे तो आमदार राहुल पाटील यांचा. एकोणीसशे नव्वद पासून परभणीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे. परभणीतनं पाटील यांनी सलग दुसऱ्यांदा शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक जिंकलेली आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी एमआयएमच्या उमेदवाराला हरवलं होतं, तर दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा मोठा मताधिक्यानं त्यांनी पराभव केला होता. उद्धव ठाकरेंची साथ न सोडलेलं पुढचं नाव आहे ते आमदार अजय चौधरी यांचं. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर लगोलाग चर्चेत आलेली काही नावं होती, त्यामध्ये अजय चौधरी यांचं नाव होतं. शिवसेनेनं बंडखोरीनंतर एकनाथ शिंदेंवरती पहिली कारवाई केली ती म्हणजे त्यांना गटनेते पदावरून हटवण्यात आलं.
आणि त्यांच्या जागी अजय चौधरी यांची नियुक्ती ही उद्धव ठाकरेंनी केली होती. दोन हजार चौदा मध्ये चौधरी हे शिवडी मतदारसंघातून निवडून गेले. या यशाची पुनरावृत्ती त्यांनी दोन हजार एकोणीस मध्येही केली होती. विभाग प्रमुख पदापासून सुरुवात करणारे चौधरी हे Uddhav Thackeray यांचे अगदी कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. यानंतर आहेत ते सुनील प्रभू. मुंबईचे माजी महापौर असणारे सुनील प्रभू शिवसेनेचे अत्यंत निष्ठावान म्हणून ओळखले जातात. शिवसेना खासदार गजानन कीर्तिकर यांचे खासगी सचिव म्हणून राजकीय प्रवास सुरू करणाऱ्या प्रभू यांना शिवसेनेनं नगरसेवक पदाची संधी दिली होती. चार वेळा नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी मुंबईच्या महापौर पदापर्यंत मजल मारली. दोन हजार चौदा मध्ये दिंडोशी मतदारसंघातनं ते आमदार झाले आणि एकोणीस मध्ये त्यांनी चव्वेचाळीस हजारांपेक्षा जास्त मतांनी विजय मिळवत ते आमदार झाले. ठाकरे गटाने त्यांच्यावरती सध्या मुख्य प्रतोद पदाची जबाबदारी दिली आहे. ठाकरेंची साथ न सोडणारे सातवे आमदार आहेत ते उदयसिंग राजपूत. कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत यांचं शिवसेनेसोबत असलेलं नातं तसं इंटरेस्टिंग आहे. कन्नडमधनं ते दोन हजार चार ला अपक्ष म्हणून लढले आणि अवघ्या दोन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. दोन हजार नऊ मध्ये ते पुन्हा अपक्ष म्हणून लढले आणि यावेळी चार हजार मतांनी पराभूत झाले. दोन हजार नऊ मध्ये बाजी मारलेली ती मनसे आमदार हर्षवर्धन जाधव यांनी. दोन हजार चौदा मध्ये मात्र हर्षवर्धन जाधव यांना शिवसेनेनं तिकीट दिलं, तर राजपूत यांनी राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतला. या निवडणुकीत राजपूत हे फक्त दीड हजार मतांनी पराभूत झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेनं त्यांना संधी दिली आणि आपल्या चौथ्या प्रयत्नात त्यांनी अपक्ष हर्षवर्धन जाधवांचा एकोणीस हजार मतांनी पराभव करत यश मिळवलंच. बंडखोरीच्या चर्चा सुरू असताना त्यांनी उद्धव ठाकरेंना किमान आपण पंधरा वेळा वर्षावरती भेटलो, त्यांच्यामुळेच आपल्याला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली असं वक्तव्य केलं होतं. यानंतर नववे आमदार आहेत ते रवींद्र वायकर. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांपैकी एक नाव म्हणजे जोगेश्वरी ईस्टचे आमदार रवींद्र वायकर. फडणवीस सरकारमध्ये राज्यमंत्री पदाची जबाबदारी पार पाडलेले वायकर हे सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर चार वेळा नगरसेवक, एकदा स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. विशेष म्हणजे डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये ईडीनं वायकर यांची तब्बल आठ तास चौकशीही केली होती. काल पुन्हा त्यांच्या घरावरती ईडीने धाड टाकली, तरी सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ ही सोडलेली नाहीये. उद्धव ठाकरेंची साथ न सोडलेले पुढचे आमदार आहेत संजय पोतनीस. कलिनाचे आमदार असलेल्या संजय पोतनीस यांची ही दुसरी टर्म आहे. दोन्ही वेळेस पोतनीस अगदी थोड्या मतफरकानं निवडून आले. दोन हजार सात मध्ये नगरसेवक झाल्यानंतर दोन हजार अकरा पर्यंत त्यांनी बेस्टचे चेअरमन म्हणून काम पाहिलं. त्यानंतर चौदा आणि एकोणीसला ते शिवसेनेकडून आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंसोबतच राहणार आहे हे स्पष्ट केलेलं आहे. यानंतर अकरा नंबरचे आमदार आहेत ते प्रकाश फातर्पेकर. दोन हजार चौदा पर्यंत शिवसेनेला चेंबूरमध्ये विजय मिळवण्यात अपयश आलं होतं. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये प्रकाश फातर्पेकर यांनी दोन वेळचे माजी आमदार आणि मुंबई काँग्रेसमध्ये वजन असणाऱ्या चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव केला. एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा एकदा हांडोरे यांना पाणी पाजलं.
हांडोरे यांच्यासारखा तगडा उमेदवार हा मित्रपक्षात म्हणजे काँग्रेसमध्ये असून देखील फातर्पेकर यांनी Uddhav Thackeray यांच्या गटासोबत थांबण्याचा निर्णय घेतलाय हे विशेष मानलं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे ते भास्कर जाधव यांचं. खरं तर Uddhav Thackeray यांच्याकडे शिवसेनेची सूत्र आल्यानंतर शिवसेनेला जय महाराष्ट्र करणारं पहिलं मोठं नाव होतं ते म्हणजे भास्कर जाधव. शिवसेना प्रमुखांना भेटायला मातोश्रीवर आत आलेल्या जाधवांची भेट लवकर झाली नाही आणि उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांच्यावरती त्यांनी तोफ डागली आणि शिवसेना सोडली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून शिवसेनेत कार्यरत असणाऱ्या भास्कर जाधवांनी सेना सोडणं हा त्या काळी मोठा धक्का मानला जात होता. शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये ते राष्ट्रवादीच्या तिकिटावरती गुहागरमधनं निवडूनही गेले. त्यांना राष्ट्रवादीतनं राज्यमंत्रीपद, राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद आणि रत्नागिरीचं पालकमंत्रीपदही मिळालं. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक जिंकली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र त्यांनी हातामध्ये शिवबंधन बांधलं आणि आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली. मागच्या काळात ज्यावेळी भास्कर जाधवांनी शिवसेना सोडली होती अगदी तशीच परिस्थिती आजही असताना ते उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत आणि उद्धव ठाकरेंचा किल्ला हा आक्रमकपणे लढवत आहेत हे नक्कीच विशेष आहे. यामधलं पुढचं नाव आहे ते राजन साळवी यांचं. सलग तीन वेळा राजापूरमधून निवडून आलेले राजन साळवी हे उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक मानले जातात. कोकणातून निवडून आलेले जे काही मोजके आमदार Uddhav Thackeray यांच्यासोबत राहिलेत त्यामध्ये साळवी यांचं नाव अगदी अग्रक्रमावर येतं. राजन साळवींच्या मागे सुद्धा एसीबीची चौकशी लागली आहे, तरी सुद्धा ते ठाकरेंसोबत ठामपणे उभे आहेत. त्यानंतर चौदाव्या नंबरवर आहेत ते म्हणजे आमदार वैभव नाईक. शिवसेनेचे जायंट किलर म्हणून वैभव नाईक यांची ओळख आहे. याचं कारण म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी शिवसेना नेते नारायण राणे यांचा तब्बल दहा हजार मतांनी धक्कादायक पराभव केला होता. दोन हजार नऊ मध्ये कुडाळ मतदारसंघात राणेंनी नाईक यांचा चोवीस हजार मतांनी पराभव केला, मात्र चौदाला नाईक यांनी दणक्यात कमबॅक केलं. बाकीचे आमदार हे मंत्रिपदाच्या लालसेपोटी बंडखोर गटात गेलेत. नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेचा झेंडा रोवण्यासाठी कार्यकर्ते नव्हते, मात्र त्याच राणेंना गाडण्याचं काम कोकणातल्या जनतेने केलं आणि शिवसेना कधीही संपणार नाही असं वक्तव्य करत त्यांनी आपण शेवटपर्यंत Uddhav Thackeray यांच्यासोबतच राहणार आहे असं सांगितलं होतं. तर हे आहेत ठाकरे गटाचे चौदा आमदार ज्यांच्या विरोधात शिंदे गटाचे व्हीप राहिलेले भरत गोगावले यांनी बहुमत चाचणीच्या वेळी शिंदेच्या विरोधात मतदान केल्यानं अध्यक्षांकडे त्यांना अपात्र करण्याची याचिका दाखल केली होती. पण मग यातनं ठाकरे गटाच्या ज्या दोन जणांना वगळण्यात आलं ते दोन आमदार कोण आहेत? तर यातलं पहिलं नाव आहे ते आदित्य ठाकरे यांचं. युवासेना प्रमुख असलेले आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचे सुपुत्र. पहिल्याच आमदारकीत त्यांना मंत्रिपद देखील मिळालं होतं.
पण त्याही पलीकडे ठाकरे असण्याची नैतिक जबाबदारी त्यांच्यावर आहे. आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेच्या विरोधात मतदान केल्यानंतर सुद्धा त्यांचं नाव मात्र शिंदे गटाने अपात्र यादीतनं वगळलेलं आहे. याचं कारण देण्यात आलं ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असलेल्या प्रेमापोटी आदित्य ठाकरेंचं नाव अपात्रता यादीतनं वगळले असं शिंदे गटाचे आमदार आणि व्हीप भरत गोगावले म्हणाले होते. तर अपात्रतेच्या यादीतनं वगळलेलं दुसरं नाव आहे ते म्हणजे आमदार ऋतुजा लटके यांचं. शिवसेनेचे अंधेरी पूर्वचे आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये या जागेसाठी पोटनिवडणूक पार पडली होती. मात्र शिंदे सरकारची बहुमत चाचणी ही या पोटनिवडणुकीच्या आधीच पार पडली होती. त्यामुळे ऋतुजा लटके या नंतर निवडून आल्या असल्याने त्यांचं नाव अपात्रतेच्या यादीमध्ये नव्हतं. तर हे आहेत ते सोळा आमदार जे आजही Uddhav Thackeray यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत. मात्र यातल्या चौदा जणांचं नाव हे अपात्रतेच्या यादीमध्ये आहे. आज राहुल नार्वेकर नेमका कोणता निर्णय घेतात, Uddhav Thackeray गटाचे हे चौदा आमदार अपात्र होतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल नार्वेकर नेमका कोणता निर्णय घेतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.